Alandi ते पंढरपूर Ashadhi Wari चं प्रस्थान झालेलं आहे आणि वारी सध्या दिवेघाटात आहे. दिवेघाटाच्या पायथ्याला आपण आहोत आणि वारकऱ्यांनी Dive Ghat चढायला सुरुवात केलेली आहे आणि त्या दिवेघाटाच्या पायथ्याला एक कांची प्रतिष्ठान आहे. त्या प्रतिष्ठानतर्फे सकाळपासून वारकऱ्यांना आंबे वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. सेवा सेवा म्हणून हे वारकरी आंबे वाटप आहे. आपण नेमकं त्यांच्याशीच बोलूया, चर्चा करूयात आणि नेमकं काय आहे हे ते विचारूयात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कधीपासून आपण आंबे वाटताय?
सकाळी 9 वाजल्यापासून हे काम चालू केलं आहे आज आंबे वाटायचं. आम्ही दरवर्षी त्याप्रमाणे काय ना काय वाटप करत असतो, परंतु यावर्षी थोडंसं आंब्याचा विचार केला, कारण की सगळ्या ठिकाणी पुण्यामध्ये वाटप होत असतं, पण वारकरी जे आहेत माऊलींचे त्यांना आंब्याचा स्वाद मिळत नाही, कारण ते आंब्याचा सीझन संपलेला असतो. आणि या विचाराने आम्ही मग तो आंब्याचा वाटप करण्याचा विचार केला.
अंदाजे किती आंबे आपण वाटप केले?
अंदाजे 2 लाखाच्या आसपास आम्ही आंबे आज वाटप केले.
बर. आणि हे आंबे तुमचे स्वतःचे आहेत का तुम्ही कुठून घेऊन आलात?
आम्ही कर्नाटकमधनं ही गाडी मागवली 15 टनाची आणि ती इथं आणून आम्ही ती तयार करून ती नंतर यांना वाटली, विकत आणली.
म्हणजे आपण आंबे विकत आणलेत? बर. आणि आंबे देण्यामागचा तुमचा म्हणजे भाव काय नेमका?
तोच विचार मी सांगितला ना, कारण की वारकऱ्यांना सगळ्या गोष्टी दिल्या जातात, बिस्किट, गुडदाणी, लाडू, जेवण, इतर गोष्टी सगळे, परंतु ज्या टायमाला वारकरी माऊलींची वारी निघते त्या टायमाला आंबे नसतात आणि ही सीझन संपलेला असतो आणि त्या काळात त्यांना आंबे उपलब्ध करण्याची मनात इच्छा होती, म्हणून ती तयार केली.
बर. आपलं प्रतिष्ठान कोणतं आहे?
आपलं काची प्रतिष्ठान म्हणून आपण संस्था काम करतो, मागील 10 वर्षापासून हे काम करत आलोय आणि पुण्यामध्ये आपली संपूर्ण पुणे शहराला आपण ॲम्ब्युलन्स सेवा मोफत देतो, तसेच संगणक वर्ग म्हणजे कॉम्प्युटर शिक्षणही बेसिक आपण मोफत देतो आणि
हॅलो. कृपया काची प्रतिष्ठान भगवाधारी आणि काची प्रतिष्ठानमध्ये कोण जेवायचे राहिले असेल त्यांनी किचनमध्ये त्वरित जावे.
वयोवृद्ध लोक जे आहेत त्यांना ॲक्युप्रेशर थेरपी देतो. आणि दरवर्षी जे आपला भारतात स्वातंत्र्य झालेला 15 ऑगस्ट व 26 जानेवारी या दिवसात आपण त्यांना एक 25 टन भाजी वाटप करतो पुणे शहरामध्ये.
जेवायचे कोण राहिले असेल त्यांनी त्वरित जावे, अन्यथा किचन बंद करण्यात येईल.
आणि दरवर्षी जे शालेय वस्तू असेल, गृहवस्तू वस्तू असेल, याचं वाटप आपण आपल्यातर्फे करत राहतो.
नंतर मग घरी जाऊन जेवण मिळेल.
यामध्ये कुठलाही पक्षांतर किंवा पॉलिटिक विषय नसतो, आपल्याकडनं देणं हा मनाचा भाग असून आपण देतो.
हो, बर. आपल्यासोबत वारकरी आहेत, माऊली आहेत, त्यांना विचार. माऊली, काय आंबे देण्यामागचा काय?
पांडुरंगाची कृपा.
हा.
वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात, घराघरातून येतात. त्याचा एकच, मला हरीला भेटायचं, मला भगवंत पंढरीला भेटायचंय, म्हणून ते ऊन वारा पाऊस याचा झेलत नाचत गाजत टाळ मृदुंगाच्या नादामध्ये आज वडकीमध्ये आले आणि पुढे ते सासवड मार्गे जाणार आहेत. त्यांची सेवा करायची संधी आम्हाला मिळाली, हे आमचं भाग्यच आहे. आंबा देण्यामागचा उद्देश असा की आंबा गोड आहे आणि गोड हा सर्वांचा प्रवास गोड आणि सुखाचा हो, अशी आमची सदिच्छा आहे. काची प्रदेशाच्या वतीनं रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आणि अक्षय, तुम्ही तर असे पुण्यातले, पण तुम्ही दिवेघाटाच्या पायथ्याला जाण्यामागचा काय?
आमच्या मोठ्या बंधूची फार मोठी इच्छा होती. दरवर्षी आम्ही येतो, शेंगा वाटप, चहा वाटप करायचो, कुणातरी दारामध्ये जागा मागायचो, कंपनीच्या पुढे बसायचो. योगायोगाने भगवंताने आमच्यावरती कृपा केली आणि ही वास्तू आम्हाला विकत घेतली. आम्ही येत्या 6 महिन्यापूर्वी विकत घेतली आणि आमची कामना होती की पहिलं वारकरी भगवंताला वाटप करायचं आणि नंतर उद्योग चालू करायचा. ही आमची मनोकामना आज पुरी झालेली आहे, भगवंताने पूर्ण करून घेतलेली आहे.
किती वाजल्यापासून? सकाळपासून?
आम्ही सकाळी 9 वाजता सुरुवात केलेली आहे. अखंडपणे आत्ता आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त होईल. अखंडपणे 2 लाख आंबे, एका आंब्या एका एक प्रत्येकाला एक आंबा याप्रमाणे वाटतोय, चहापाणी वाटतोय, असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केला.
तुम्ही स्वतः सकाळपासून उभे आहात?
9 वाजल्यापासून मी उभे आहे. मी इथं आमचा परिवार आहे, आमचे मित्र परिवार या ठिकाणी आहे, आमचे सर्व बांधव, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय होत नाही. सर्व एकजुटीने आम्ही आहोत, सर्व काची परिवार, त्यांचे मित्र परिवार, सर्व एकजुटीने हा आमचा कार्यक्रम या ठिकाणी करतोय.
माऊलींकडे काय मागणार?
माऊलीकडे हेच मागणार की सर्वांना सुखी ठेव, सर्वांकडनं त्यांच्या मनोकामना पूर्ण कर आणि हा महाराष्ट्र व्यसनमुक्ती करा, ही आमची सर्वांची इच्छा आहे. तरुणांनी व्यसनापासून लांब राहिलं पाहिजे, दारू गुटखा तंबाखूपासून लांब राहिलं पाहिजे आणि आपला महाराष्ट्र विकास होतोय, या विकासामध्ये ही दुर्बुद्धी कमी झाली पाहिजे. भगवंता त्यांना सुबुद्धी दे आणि व्यसनापासून लांब ठेव, ही चरणी प्रार्थना.
त्यांना काहीतरी गोड द्यायला पाहिजे आणि त्यांची एनर्जी वाढवला पाहिजे. आंब्यामध्ये भरपूर प्रोटीन्स, एनर्जी असतात, म्हणून आम्ही आंबे वाटपाचा निर्णय घेतला.
कधीपासून करत आपण?
आम्ही 2016 पासून काची प्रतिष्ठानची स्थापना झाली तेव्हापासून छोटंसं आपलं समाजापुरतीच आम्ही चालू केलं. त्याच्यानंतर शैक्षणिक शिक्षण मुलांना फ्रीमध्ये कसं देता येईल, त्यांना जास्तीत जास्त कसं पुढे आम्हाला पाठवता येईल, त्याचे आम्ही हे घेऊन मग आता प्रतिष्ठानची, त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स सेवा, मोफत शिक्षण, वह्या पुस्तकांचं वाटप, शैक्षणिक साहित्य हे उपक्रम प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी केले जातात.
यामागचा काय उद्देश?
सगळ्यांना म्हणजे ज्या समाजामध्ये लोकांना प्रत्येकांना काही ना काही शिकायला मिळावं, ज्यांची शिकण्याची परिस्थिती नसेल त्यांनाही शिकता यावं, अशा लोकांकडे आमचं जास्त लक्ष असतं. ज्यांना काही मदत लागली पैशाची, फीची वगैरे, तर ती आम्ही पुरवतो. आणि परत की लोकांनी आपल्या माध्यमातून लोकांचं काहीतरी भलं व्हावं हे महत्त्वाचं आहे.
वारकऱ्यांना हे वाटल्यावर आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही असं दरवर्षीप्रमाणे वारकरी माऊलींनीच आमच्याकडनं ही सेवा करून घ्यावी हीच आमची इच्छा आहे.
सकाळपासून आहेत तुम्ही?
हो, सकाळी 4 वाजल्यापासून आलोय.
खूप आनंद येतोय माऊलींची सेवा करताना आणि खूप भारी वाटते. माऊलींना एवढं कष्टात बघून, म्हणजे माऊली आनंदात जातातच पांडुरंगाच्या चरणी, पण आम्हाला त्यांच्या बघून भारी वाटते, त्यांच्या आनंदात आम्हाला सहभागी व्हावंसं वाटतंय.
एकंदरीत आपण पाहू शकता की कांची प्रतिष्ठानच्या पाठीमागं महिलांची पण शक्ती उभी आहे आणि ही शक्ती समाजातील विविध घटकांना कसं मदत करता येईल यासाठी नेहमीच कार्यरत असते. Story.comची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. आमचं चॅनल सबस्क्राईब पण करा.